कर्जमाफीचा लाभ नेमका कुणाला? पहा कृषिमंत्री काय म्हणतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा लाभ नेमका कुणाला मिळणार या प्रश्नांवर बोलताना कृषिमंत्र्यांनी स्पष्ट केले की कर्जमाफीचा फायदा राज्यातील गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, जे मोठ्या अपेक्षेने शासनाकडे पाहत आहेत. कर्जमाफीच्या निर्णयामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही आणि या समितीच्या माध्यमातून राज्यातील जास्तीत जास्त नव्हे तर सर्व गरीब शेतकऱ्यांना या योजनेचा निश्चितपणे लाभ मिळेल अशा प्रकारे निर्णय घेतला जाईल. कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी कर्जमाफीच्या विषयावर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. त्यांनी नमूद केले की सध्या राज्यातील शेतकरी अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट आणि शेतमालाच्या कोसळलेल्या बाजारभावामुळे मोठ्या संकटात आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफीची मागणी अनेक दिवसांपासून होती आणि ही कर्जमाफी महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यातील एक प्रमुख घोषणा होती. बच्चू कडू, महादेवराव जानकर, राजू शेट्टी यांसारख्या विविध शेतकरी नेत्यांनी केलेल्या आंदोलनानंतर या मागणीला गती मिळाली आणि या मागणीला गती मिळाली संदर्भात नुकतीच मुख्यमंत्र्यांसोबत रात्री बैठकही झाली. अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने एक महत्त्वाची समिती स्थापन केली आहे. या समितीचा अहवाल येत्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सरकारला प्राप्त होईल. हा अहवाल आल्यानंतर योग्य विचारविनिमय करून 30 जून 2026 रोजी कर्जमाफीच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतला जाईल, असे कृषिमंत्र्यांनी स्पष्ट केले. बँकांचे वर्षाअखेर जून महिन्यात असते. हे 30 जून ही तारीख निश्चित करण्यामागील कारण त्यांनी स्पष्ट केले. या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी बांधवांना निश्चितपणे दिलासा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कर्जमाफीचा लाभ नेमका कोणाला मिळणार या प्रश्नांवर बोलताना कृषिमंत्र्यांनी स्पष्ट केले की कर्जमाफीचा फायदा राज्यातील गरीब आणि गरजू शेतकऱ्यांना तर मिळाला पाहिजेच, जे मोठ्या अपेक्षेने शासनाकडे पाहत आहेत. कर्जमाफीच्या निर्णयामुळे कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही आणि या समितीच्या माध्यमातून राज्यातील जास्तीत जास्त नव्हे तर सर्व गरीब शेतकऱ्यांना या योजनेचा निश्चितपणे लाभ मिळेल अशा प्रकारे निर्णय घेतला जाईल. या व्यतिरिक्त त्यांनी असेही सांगितले की अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने यापूर्वीच 32,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले आहे आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पंचनाम्यानंतर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे.